नमस्कार मंडळी, चौलमध्ये देवी महालक्ष्मी देवीचं मंदिर. काही थोड्याशा पायऱ्या, आजूबाजूला हिरवा. पक्ष्यांचं किलबिलाट. एक 101 पायऱ्या असतील. गोल घुमट. मंदिर पुराण काळातलं असावं. समोर दीपस्तंभ. त्यावर मारुतीचं चित्र रेखाटलेलं. मंदिराच्या प्रवेशद्वारासमोर छोटीशी घुमट. सुंदर प्रवेशद्वार, अगदी कौरव पांडवांच्या काळातलं असं या काकांचं म्हणणं आहे. इथले पुजारी, काय नाव आपलं?
संदीप पाटील.
संदीप पाटील. आम्ही पण पाटील. Very good. चौल बागमळा इथे मंदिर आहे. हे अगदी एक पेट्रोल पंप आहे, पेट्रोल पंपच्या पुढच्या गल्लीतच थोडंसं आत आलं. अलिबागपासून एक 10-12 किलोमीटर चौल बागमाळे विचारायचं. सुंदर असं महालक्ष्मीचं मंदिर.
नाही, नवरात्रामध्ये आपण नाही.
जुनं बांधकाम. पुजारी काकांचं म्हणणं आहे की जवळजवळ 550 वर्षापूर्वीचं मंदिर आहे. त्यांची ही चौथी पाचवी पिढी. सुंदर. अवश्य या बाजूला जर आलात तर नक्की भेट द्या. पुरातन अगदी छोटीशी अशी खाली कमान बाहेर जायला. सुंदर, अगदी तुळशी वृंदावन, फार सुंदर असं जुनं बांधकाम.
बाहेरील परिसर प्रचंड मोठा, औदुंबर वडाचं झाड वगैरे सुंदर, अगदी शांत वातावरण, निसर्गरम्य.
2 दिवस ठरवतोय निघूया निघूया निघूया. आज म्हटलं ना, आज काही कामं बाजूला गेलो तर पहिले जाऊन येऊ. शुक्रवारी आणायचं म्हटलं.
धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये अजून एक नवीन मंदिर आपण बघूया. धन्यवाद.